नमस्कार बालमित्रांनो, लिटल स्टारवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सध्या आपण रामायण पठणातील विविध गोष्टी ऐकत आहोत. त्यातील 4 भाग आपले पूर्ण झाले आहेत. अजूनही तुम्ही ऐकले नसतील तर ओळीने चारही भाग ऐकू शकतात. आणि आजचा हा
पाचवा भाग आहे आणि या पाचव्या भागामध्ये
आपण श्रीरामांचे यवराज्याभिषेक आणि पुढील दैव या बाबतीत घटना ऐकणार आहोत. तर आजच्या पाचव्या भागाला आपण सुरुवात करूया. आपले चारही राजकुमार आणि त्यांच्या पत्नी यांच्यासोबत दशरथ राजा आनंदामध्ये अयोध्या नगरीमध्ये वास्तव करत होते. असेच पुढील 12 वर्ष अत्यंत सुखात गेली. पण मग राजा दशरथाला रात्री झोपेमध्ये अत्यंत अशुभ अशी स्वप्न पडू लागली. त्यांना आता यापुढील स्वतःच्या आयुष्याचा काही भरवसा वाटेना. तेव्हा ज्येष्ठ आणि गुणाने श्रेष्ठ असे आपले पुत्र श्रीराम यांना लवकरात लवकर यवराज्याभिषेक करावा असा त्यांचा विचार सुरू झाला. त्यायोगे त्याच्या पश्चात त्यांना कुठलीच चिंता राहणार नाही असेही वाटू लागले. त्यांनी आपला हा विचार गुरु वशिष्ठ आणि वामदेव यांना सांगितले. त्यांनी राजाला सांगितले की राजा, असे चांगले आणि महत्त्वाचे निर्णय फार बोलबाला होण्यापूर्वीच कृतीत आणावे, नाहीतर आजूबाजूस अनेक व्यक्ती विष पाझरतच असतात. अनायसे हा चैत्र महिनाच आहे आणि उद्याचा दिवस हा यव्य राज्याभिषेकासाठी अतिशय उत्कृष्ट आहे, तर त्या दृष्टीने पावले उचलूयात असे सर्वांनी मिळून ठरविले. राजा दशरथांनी आपल्या मंत्रिमंडळाची बैठक घेतली. पाठोपाठ राज्यसभा भरवून तिच्यापुढे श्रीरामांचा यव्य राज्याभिषेक करण्याची कल्पना मांडली. सर्वांनीच या कल्पनेचे स्वागत केले. श्रीरामांनाही राज्यसभेत बोलवण्यात आले. त्या निर्णयाबद्दल सर्वांना खूपच आनंद झाला होता आणि मंत्रिमंडळ व राज्यसभा यांचा निर्णय नम्रपणे मान्य करून ते सीतेला भेटले. सीतामाताही आनंदित झाल्या. सीतामातेसोबत श्रीराम कौशल्यमातेकडे गेले. त्यांच्यासोबत सुमित्राही होत्या. या सर्वांना ही आनंदाची बातमी कळवली. सर्वांनी त्यांना शुभाशीर्वाद दिले, हृदयाशी धरले. सर्वांना हा विचार अतिशय आवडला. उद्या आपल्या लाडक्या श्रीरामाचा यव्य राज्याभिषेक होणार आहे ही बातमी वाऱ्याच्या पाठीवर बसून अयोध्येतील घराघरात शिरली आणि स्वतःच्याच घराचे मंगलकार्य असलेल्या भावनेने स्त्री पुरुष, लहान मुले, मोठे, वयस्क सर्वच आपले घर, नगरी सजवण्यास तयार झाले. रस्ते, आपापली घरे पुष्पमालांनी, ध्वजपताकांनी सुशोभित झाली. घराघरात लावलेल्या दीपमालांचा तर एवढा झगमगाट झाला की जणू आकाशीचे तारामंडळ खास श्रीरामांच्या यव्य राज्याभिषेकास समारंभास या नगरीत उतरल्याचा भास निर्माण झाला. दिव्यांचा तो लखलखाट, रस्त्यांवर फडकत असलेल्या ध्वजपताका, अंगात सुंदर सुंदर कपडे, गळ्यात सुगंधी फुलांच्या माला घालून रस्त्यांवरून सर्व पुरुष स्त्रिया जात आहेत हे कैकेयीची पाठीवर भलं मोठं कुबड असणारी एक मंथरा नावाच्या दासीच्या दृष्टीस पडले आणि ती मनात म्हणू लागली की आज आणि उद्या तर कोणताच सण नाही, तर मग ही नगरी का अशी सजली आहे?
का बरं दीपमालांनी सुशोभित झाली आहे? याचा विचार करत ती दालनात जातच होती, तेवढ्यात एक सुंदर वेश परिधान केलेली दासी तिला समोरून येताना दिसली. मंथरेने तिला विचारले, या सजण्या नटण्याचं कारण काय गं? मला काय माहीत नाही, काय चाललंय हे तुमच्या नगरात? ती आश्चर्याने म्हणू लागली दासी, मंथरे, अवघी अयोध्या नगरी आनंदात बुडली असताना तुला त्याचे कारण माहिती नाही? काय हे? उद्या युवराज रामचंद्र यांना यव्य राज्याभिषेक करण्याचे ठरले आहे. तिच्या तोंडून हे ऐकताच मंथरेच्या अंगाची लाही लाही झाली. पाठीचं कुबड जोरजोरात हलवीत रागा रागात तशीच ती कैकेयीच्या महालात गेली आणि त्यांना बोलली, राणी, तुला एक गोष्ट कळली का? मंथरेचा तो दुःखी चेहरा पाहून कैकेयीला सुरुवातीला वाईट वाटले. तिने विचारले, अगं काय, माझ्या श्रीरामाचे क्षेम आहे ना सगळे? यावर विकट हास्य करत मंथरा ओरडली, त्यांना काय होतंय? उलट त्यांचा उद्या राज्याभिषेक होणार आहे. तुला काही वाटतंय का याचं? हे ऐकताच कैकेयीला आनंद झाला. तिने आपल्या गळ्यातील मोत्याचा कंठा काढून मंथरेला दिला. ते पाहून तर मंथरा अधिकच चिडली. श्रीराम आता भरतास बघणार नाही, तो मोठा असल्याचा आव आणेल आणि तुम्हा सर्वांस घरातून बाहेर काढेल, अशा विविध गोष्टी सांगून ती कैकेयीला रामाविरुद्ध भडकवत होती. आणि अशा वाईट साईट गोष्टी ऐकून कैकेयी देखील मंथरेच्या विचारांमध्ये गुरफटून गेली. आणि याच बोलण्यांमध्ये मंथरेने कैकेयीला तिने राजांकडे मागितलेल्या दोन मागण्यांची आठवण करून दिली. मागे एकदा देव आणि दैत्यांच्या युद्धात घायाळ झालेल्या दशरथांचे कैकेयीने रक्षण करून प्राण वाचवले होते. त्यावेळी तिच्यावर खुश होऊन दशरथ राजांनी तिला दोन वर मागण्यास सांगितले होते. परंतु त्यावेळी ते वर न मागता पुढे कधीतरी योग्य वेळी मागेन असे कैकेयीने सांगितले होते. या घटनेची आठवण मंथराने कैकेयीला करून दिली. आणि तिने पेरलेल्या या विषाचा परिणाम म्हणून ते दोन वर आत्ताच मागून घे आणि एका वराने तुझ्या भरताला राज्य माग आणि दुसऱ्या वराने रामाला 14 वर्ष वनवासात पाठव, असे मंथरेने कैकेयीच्या मनामध्ये भरवले. दशरथ राजा थोड्याच वेळात कैकेयीच्या महालात तिचे क्षेमकुशल विचारण्यासाठी आले. महालात येताच एरवी सुहास्य वदनाने राजाचे स्वागत करणारी कैकेयी आज अतिशय अभद्र वेशात पाहून राजा मनी चमकले. त्यांनी राणींची विचारपूस केली. तेव्हा रागाने त्या बोलल्या, रामाला राज्यावर बसवून तुम्ही माझा आणि भरताचा घात आरंभिला आहे. कैकेयीच्या तोंडून हे शब्द ऐकताच दशरथ राजास विलक्षण धक्का बसला. पाठोपाठ कैकेयी राणी कडाडली, पण हे मी चालू देणार नाही. हा तुमचा कट सफल होणार नाही. तुम्ही मला जे दिलेले दोन वर होते ते आठवतात का? आज मी ते मागून घेणार आहे. दिलेला शब्द प्राणाचे मोल देऊनही पाळण्याची रघुकुलाची रीत आहे. पहिल्या वराने मी आपल्या माझ्या भरताला राज्य मागून देत आहे आणि दुसऱ्या वराने रामाला 14 वर्ष वनवासात धाडावे अशी मागणी करत आहे. हे ऐकताच दशरथ राजास अतिशय दुःख झाले. त्यांना घेरी आली. त्यांच्या तोंडून शब्द फुटेनात. त्यांचे प्राण कासावीस झाले. ते हतबद्ध, निराश, असहाय्य बनले. काय करावे हेच सुचेना. अशाही अवस्थेत त्यांनी कैकेयीची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु तो निष्फळ ठरला. कैकेयींनी आपला हट्ट सोडला नाही. मत्सराचे विष पूर्णपणे त्यांच्या रक्तामध्ये भिनले होते. आता अशा अवस्थेत काय करावे हेच श्रीरामांस, दशरथास आणि सर्व राज्यास समजत नव्हते. यापुढील भाग लवकरच अपलोड करण्यात येईल. त्याच्या आधी जास्तीत जास्त लोकांना तुम्ही व्हिडिओ शेअर करा, जितकेच रामायण पठण सर्व लोकांपर्यंत पोहोचेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.